नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, घरात सगळी लग्नाची तयारी चालू असते. राकेशही तिथेच असतो. सगळेच जण कोणाला कसे कपडे पाहिजे ते फायनल करत असतात. तर राकेश तिथला एक कुर्ता घेतो आणि अर्जुनच्या गळ्याला लावत म्हणतो, मुंबईचा मोस्ट इलिजिबल बॅचलर फायनल आता लग्न बंधनात अडकणार. अर्णव मात्र राकेशकडे रागाने पाहत असतो. लावण्या तर खूपच खुश असते, तिचा आनंद अगदी गगनात मावेनासा होतो. तर दुसरीकडे संजय आणि ईश्वरी एका रूममध्ये बसलेले असतात. संजयचं लक्ष मात्र तिथल्या न्यूजपेपरवर जातं. त्या न्यूजपेपरमध्ये मुलीची फसवणूक करणारी बातमी असते. तर इकडे अर्णव मामांना सांगत असतो की मी सुंदरला उद्या माझ्या लग्नात इन्व्हाइट करायचं. तर मामा म्हणत असतात की तुला खरंच वाटते की याचा काही उपयोग होईल? तर अर्णव म्हणत असतो की मामा, हा एकमेव ऑप्शन आहे सेफ मिस इंदोरला सेव्ह करण्याचा. आता ईश्वरी अर्णवच्या लग्नात येणार का आणि तिला राकेशचं सत्य कळणार का हे पाहण्यासारखं असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.